lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, रम्या फोनवर बोलत असते आणि म्हणत असते, आशीर्वाद बंगला आहे ना, मग तुम्ही आलात ना तिथे, तर ठीक आहे, आता गेट उघडा आणि गेटमधून सरळ आतमध्ये या. तेव्हा समोर एक व्यक्ती उभी असते, त्या व्यक्तीचं नाव असतं समीर. आणि रम्या म्हणत असते, समीर बरोबर पत्त्यावर आलात तुम्ही, हे घ्या. तेव्हा तो म्हणत असतो, हे काय आहे? त्यावर लगेचच आता इकडे रम्या म्हणत असते, अहो हेच तर ते पेनड्राईव्ह आहे, याचेच तर तुकडे, अहो हे तुकडे झालेत, मग तेच तर तुमच्या तुम्हाला त्याकरिताच बोलवलेलं आहे ना, याच्यामध्ये असणारा डाटा रिकवर करून हवा आहे. अहो हे कसं शक्य आहे? अहो हे करण्यासाठी काहीतरी जादूच करावी लागेल. हो मग करा ना, तीसुद्धा जादू करा आणि हा डाटा रिकवर करा. काही जरी झालं ना तरीसुद्धा हा डाटा रिकवर झाला पाहिजे, असं रम्या सांगू लागत असते. तेव्हा पाठीमागून नंदिनी येते आणि इथेच बघणार आहात का, ऑफिसमध्ये घेऊन जा आणि तिथे बघा. तेव्हा आपण पाहतो की आता रम्या माटीमागून ओढून पाहते तर नंदिनी समोर आलेली असते. आता नंदिनी समोर दिसल्यानंतर रम्या खूपच घाबरते. तिला तर वाटत असतं की आता हिने माझं बोलणं ऐकलंय की काय. त्यावर लगेच नंदिनी म्हणत असते, काय गं, काय काय चाललंय काय, म्हणजे कोण होता तो? अगं कोण नाही, डिलिव्हरी बॉय. डिलिव्हरी बॉय होता? मग काय तू आमचं इथे उभं राहून बोलणं ऐकत होतीस का? त्यावर नंदिनी म्हणत असते, ते महत्त्वाचं नाही आहे, जर तो डिलिव्हरी बॉय होता तर त्याने एखादं पार्सल डिलिव्हरी केलं असेल ना, मग ते पार्सल कुठे? त्यावर रम्या म्हणत असते, अगं नाही नाही, पार्सल वगैरे काही नव्हतं, म्हणजे काय ना, तो पत्ता चुकला होता आणि चुकीचा पत्त्यावर आला होता, म्हणून मी त्याला सांगितलं इथे नाही आहे तुमचं. वा रे वा, खरंच असं सांगितलंयस तू? खरं सांगायला गेलं ना तर इमानदार आहे बरं का तो, म्हणजे अगदी विश्वासू आणि खरं बोलणारं. कोण? अगं तो डिलिव्हरी बॉय, बरोबर ना? रम्या खरं खरं सांग, काय लपवतेस माझ्यापासून? त्यावर आता ती लगेचच म्हणत असते, मी आणि कशाला काय लपवू, हे बघ खोटं बोलू नकोस, मी सगळं काही पाहिलंय, कोणतंही पार्सल त्याच्या हातामध्ये नव्हतं किंवा तुझ्या हातामध्ये कोणतंही पार्सल नव्हतं, बोल रम्या काय लपवतेस? असं म्हणून नंदिनीने लगेच आता रम्याचा हात पिरगळलेला असतो, तिला पाठी ओढलेलं असतं आणि हात पिरगळण्याचा ती प्रयत्न करत असते. रम्या बोल, सांग कोण होता तो? तेव्हा रम्या इथे जोराजोरातच ओरडायला लागत असते. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला आपला जीवा मस्त आरशासमोर उभा राहिलेला असतो. बऱ्याच वेळ नंदिनी त्याला खाली घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते, पण ह्याच्या ह्याचं काही आरशासमोर उभं राहणं संपत नसतं, कारण त्याने महाजन काकांना फोन लावलेला असतो आणि तो म्हणत असतो, काय मग झाली का पॅकिंग? त्यावर ते म्हणत असतात, हो आता पॅकिंग तर झालीच आहे, पण जीवा मला तुझी खूप आठवण येईल. तेव्हा जीवा म्हणतो, हो तर जेव्हा जेव्हा कानामध्ये हेअरफोन घालतात तेव्हा मात्र तुम्हाला माझी खूप आठवण येणार आहे. पण काय हो, जेव्हा तुम्ही आता परत याल ना तेव्हा माझ्यासाठी काहीतरी परत घेऊन येताना यायचंय बरं का. त्यावर महाजन काका म्हणत असतात, हो रे जीवा, नक्की नक्की मी तुझ्यासाठी परत येताना काहीतरी आणेल बघ, नको काळजी करूस. पण जीवा तुला भेटलो, त्याचबरोबर तुझ्यासोबत एवढा वेळ घालवला, एवढ्या सगळ्या आठवणी तुझ्यासोबत क्रिएट झाल्यात ना की काही विचारू नको. मी त्या आठवणी कधी आणि कशाही पद्धतीने विसरण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ते मी कधीच विसरू शकत नाही. त्यावर आता जीवा म्हणत असतो, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, मलासुद्धा तुमच्यामुळे आज आनंद निवास मिळालेला आहे. पण मला एक गोष्ट सांग जीवा, मी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट तुला विसराय विचारायची विसरूनच गेलो. तू हे जे काही एवढे पैसे दहा करोड रुपये जमा केले ते कसे केले, काय केले रे? त्याविषयी आपलं काही बोलणंच नाही झालं किंवा तू मला काही त्याविषयी सांगितलंच नाही आहे जीवा. वर जीवा म्हणत असतो, जाऊ द्या ना सर, आत्ता त्या सगळ्या गोष्टींना उजाळा देऊन काय उपयोग आहे, राहू द्या, असू द्या. नाही नाही जीवा, हे बघ, सांग, काही जरी झालं ना तरी मला समजलंच पाहिजे, बोल ना, काय केलंयस तू? त्यावर आता जीवा म्हणत असतो, खरं तर आनंद निवास मिळवण्यासाठी किंवा नंदिनीचा आनंद परत मिळवण्यासाठी मी इथे ना माझं स्वप्न किंवा माझ्या पायाखालची जमीनच मी पणाला लावलेली आहे. असं बोलल्यानंतर आता मात्र महाजन काकांना खूप धक्का बसतो. इकडे रम्या विव्हळत असते, ती म्हणत असते, सोड ना, सोड ना नंदिनी, नंदिनी सोड ग प्लीज नंदिनी, अगं असं काय करतेस नंदिनी, प्लीज सोड ना. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की आता नंदिनी काही केल्या हात सोडत नाही. तेवढ्यातच तिथे आता वसू आलेली असते. आता वसू आल्यानंतर ती म्हणत असते, काय करतेस नंदिनी, सोड सोड, तिला का पकडलंस? त्यावर नंदिनी म्हणत असते, हो सोडणार तर आहे ना, पण तिला अगोदर ह्या सगळ्या गोष्टी सांगायला लावा ना की इथे एक डिलिव्हरी बॉय आला होता आणि ती त्या डिलिव्हरी बॉयशी काय बोलत होती आणि त्या डिलिव्हरी बॉयला ती काय देण्याचा प्रयत्न करत होती, ह्या सगळ्या गोष्टी एकदा तिला विचारा ना. त्यावर लगेच रम्या म्हणत असते, अगं आई बघ ना, डिलिव्हरी बॉय आला होता, त्याचा पत्ता चुकला होता म्हणून मी त्याला गाईड करण्याचं काम करत होते, पण अजिबात इकडे ही नंदिनी विश्वासच ठेवत नाही. त्यावर लगेच आता नंदिनी म्हणत असते, त्याचं काय आहे ना, घराला घुशी लागल्या तर आपण त्यावर इथे औषध फवारणी केली आणि तरीसुद्धा त्या घुशी नाही गेल्या तर मग काय करावं लागतं माहिती आहे? त्यांच्या त्या घुशींच्या कुरघोडीवर इथे सावधपणे आपण लक्ष द्यावं लागतं आणि म्हणूनच इथे मी तुमच्या ह्या सगळ्या कुरघोडीवरती लक्ष देण्याचं काम करत आहे, असं नंदिनी बोलत असते. त्यावर लगेचच आता वसू म्हणत असते, काय बोलतेस काय नंदिनी तू हे, तू आम्हाला इथे घुशी म्हणतेस? त्यावर ती लगेचच म्हणत असते, हो तुम्हाला मी घुशीच म्हणत आहे, कारण एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का, इथे विक्रम काकाने म्हणजे बाबांनीच तुम्हा दोघींवरती मला बारीक लक्ष ठेवायला सांगितलेलं आहे. काय? विक्रमने? विक्रमने तुला आमच्यावर लक्ष ठेवायला सांगितलंय? त्यावर नंदिनी म्हणत असते, हो तर इथे विक्रम काकानेच लक्ष ठेवायला सांगितलेलं आहे. आणि तेव्हा लगेच आता वसू म्हणत असते, अगं आम्ही काय करतोय गं असं? काही करत नाही आहे. आता आम्ही सगळ्या गोष्टी तुम्हा दोघींना किंवा तु तुझ्याच म्हणण्यानुसार करायच्या आहेत का? त्यावर आता इकडे नंदिनी म्हणत असते, रम्या कितीही काहीही कर, पण कितीही काही जरी केलंस ना तरी तुझे हे जे काही कारनामे आहेत ते मात्र इथे आम्ही विसरू शकणार नाही, किंवा तू जे काही या गोष्टी करतेस ना त्या इकडे आम्ही तुझ्यावर चांगलंच वॉच ठेवून राहू. बोल बोल, सांग काय बोलत होतीस, बोल ना काय बोलत होतीस. तेव्हा मात्र आता इकडे आई ग आई ग म्हणून ती ओरडायला सुरुवात करत असते. तर आपण पाहतो की आता लगेचच इकडे तिने तिचा हात सोडून घेतलेला असतो वसूने आणि तिला तिथून घेऊन गेलेली असते. आता ती घेऊन गेलेली असते तेवढ्यातच पिहू तिथे येते. पिहू म्हणत असते, काय गं नंदिनी वहिनी, काय झालेलं आहे? रम्याताई एवढी का बरं विवळत आहे आणि तिला काय झालंय? त्यावर लगेच आपण पाहतो की इकडे नंदिनी तिला म्हणते, जाऊ दे गं पिहू, तू ह्या सगळ्या गोष्टींकडे अजिबात लक्ष देऊ नकोस. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की पिहू म्हणत असते, हो का, बरं असू दे, पण मला माझ्या काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. का गं, काय झालं, काय करत होतीस तू? मी ना अभ्यास करत होते. कसला? क्लासचा? अगं क्लास, स्कूल, ट्युशन आणि किंवा होमवर्क ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या महत्त्वाच्या नसतात. तुला एक गोष्ट सांगू का? माझे बाबा काय म्हणतात, अभ्यास हा क्लासचा किंवा ट्युशनचा किंवा स्कूलचा असा काही नसतो. अभ्यास तो अभ्यास असतो आणि तो नेहमी मन लावून करायचा असतो. पण नंदिनी वहिनी, मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे ना प्लीज. आता बाबा नाही आहे ना, त्यामुळे मला तुला प्रश्न विचारायचा आहे. तर आता लगेचच नंदिनी म्हणत असते, हां बोल ना, काय काय विचारायचं आहे, काय झालेलं आहे आणि कशाबद्दल इकडे तू मला प्रश्न विचारतेस? त्यावर लगेचच आता इकडे पिहू म्हणत असते, बघ आता दहा करोडमध्ये दहावर किती शून्य असतात तेव्हा तो दहा करोड अंक होतो. तेव्हा ती म्हणत असते आठ. असं म्हटल्यानंतर thank you असं म्हणून ती निघून जाते. पण आता नंदिनी विचार करते, मला तर आणखीसुद्धा प्रश्नच पडलेला आहे. जीवाने एवढे दहा करोड रुपये जमा केले, पण त्यांनी मला आणखी तरी सांगितलं नाही आहे त्यांनी ते पैसे कसे जमा केले, काय जमा केले म्हणून. त्यांनी माझ्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आहे असं नंदिनी बोलत असते. तेव्हा आपण इकडे पाहतो की दुसऱ्या बाजूला आता इकडे जीवा महाजन काकांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो, महाजन काका जाऊ द्या, त्या विषयी सोडा. नाही, त्या सगळ्या गोष्टी, ते सगळे विषय मी इथे अजिबात नाही सोडू शकत. मला सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथे हवी आहेत असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. त्यावर जीवा म्हणत असतो, माझ्या पायाखालची जमीन मी विकलेली आहे. हो, माझ्या पायाखालची जमीन विकली. त्याचबरोबर इथे खूप खूप महत्त्वाची प्रॉपर्टी होती, शाहूवाडीची प्रॉपर्टी मी विकली आहे, जी बाबांनी माझ्या नावावर केली होती. ती प्रॉपर्टी म्हणजे माझ्या आईचा जीव की प्राण होतं आणि तीच मी विकून टाकलेली आहे. काय जीवा, तू हे केलंयस? हो, काय करणार, माझ्याकडे दुसरा कुठला पर्यायसुद्धा शिल्लक नव्हता, असं सुद्धा आता इकडे तो सांगत असतो. आता तेव्हा आपण पाहतो की इकडे जीवाने ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आता तो म्हणत असतो, पण एवढ्यावरच कुठे भागले, काही एफ डीज होत्या, काही सेविंग्स होती, ते सगळं काही मी ते पणाला लावलं आहे. अरे पण जीवा, ह्या सगळ्या गोष्टी घरच्यांना माहिती आहेत नाही, कोणाला माहिती नाही आहेत. तुम्हाला सांगू, शाहूवाडीची जेव्हा प्रॉपर्टी मिळाली होती तेव्हा माझ्या आईने देवासमोर एकशे एक मोदकांचा प्रसाद ठेवला होता आणि तेव्हा मात्र तिला खूप आनंद झाला होता. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी इकडे नंदिनीच्या आनंद निवाससाठी, तिच्या आनंदासाठी पणाला लावल्या आहेत. आता हे सगळं काही बोलत असताना जीवा मात्र खूप जास्त इमोशनल झालेला असतो आणि तेव्हा इकडे पुन्हा ते म्हणत असतात, बस एवढं केलेलं आहेस तू, एवढंच नाही तर इथे ज्या लोकांचा आशीर्वाद त्यांनी मला दिलेला होता तो आशीर्वादसुद्धा मी इथे पणाला लावला आहे. काय म्हणजे मला सांग सगळं डिटेलमध्ये. त्यावर आता लगेचच तो म्हणत असतो, जाऊ द्या ना महाजन काका, मी तुम्हाला म्हणतोय ना, तुम्ही जेव्हा परत याल ना तेव्हा मी तुम्हाला सगळं सांगेल, पण मला ना आता इथे तुम्ही परत येताना काहीतरी नक्की घेऊन यायचं आहे आणि काळजी घ्या आणि त्याचबरोबर पोचला की मला फोन करा, असं म्हणून दोघांचं बोलणं संपतं आणि फोन ठेवला जातो. इकडे आता मानिनी खिचडी बनवलेली असते आणि खिचडी बनवल्यानंतर जीवा, काव्या आणि त्याचबरोबर पार्थ हे दोघेजणंसुद्धा आलेले असतात. तेव्हा मानिनी म्हणत असते, मस्त गरमागरम खिचडी बनवली, किती वेळ आवाज देते मी ते तुम्हाला. तेव्हाच आपण पाहतो की काव्या म्हणत असते, वाव खिचडी बनवलेली आहे, मला खूप आवडते, वाव मस्त मस्त, असं म्हणूनच आता इकडे पार्थ म्हणत असतो, नाही अजिबात नाही, तुम्हाला खिचडी अजिबात खायची नाही आहे. काय करताय देशमुख हे असं, खायची मला खिचडी, मला खूप आवडते खिचडी, तुम्हाला नाही म्हणून सांगितलं ना, रात्री एकतर तुमची झोप व्यवस्थित झाली नाही आहे आणि तुमची झोप व्यवस्थित झाली नाही ना, त्यामुळे मी तुम्हाला अजिबात खिचडी खाऊ देणार नाही. वा मानिनी म्हणत असते, काय झालं, काय काय झालं, रात्री झोप झाली नाही म्हणजे? किती वेळा तरी अगं आई ह्या दचकून उठत होत्या आणि किती वेळा तरी दचकून उठत असल्याने ह्यांची झोप अजिबात झाली नाही आहे आणि म्हणूनच मी ह्यांना खिचडी खाऊ देणार नाही. दचकून उठत होत्या आणि कंटिन्यू काहीतरी बडबड करत होत्या नाही असं म्हणत होत्या. मी जर सत्य सांगितलं किंवा मी जर ही लपवालपवी केली तर काय होईल आणि मी हे सांगायला पाहिजे, नको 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 असं म्हणून बडबड करत होत्या. अच्छा असं आहे, बरं ठीक आहे, पण ही खिचडी गार झाली गाई, थांब मी गरम करून आणतो, असं म्हणून तो खिचडी गरम करायला जात असतो. तेवढ्यात मानिनी म्हणते, मी जाते, असू देत. पण इकडे तो म्हणतो, नाही नाही मीच जाणार आहे, असं म्हणून आता खिचडी गरम करायला तो घेऊन जातो. तर आता आपण पाहतो की मानिनी काव्याच्या बाजूला येऊन बसते आणि तिला विचारते, काय झालं काव्या, कसला विचार करत होतीस? त्यावर काव्या म्हणत असते, त्याचं काय आहे ना मानिनी काकू, ज्या काही काल इथे गोष्टी झाल्यात ना त्या गोष्टी मी अजिबात इथे विसरू शकत नाही. म्हणजे सुनीता काकूंचं बोलणं आणि ते सगळं काही माझ्या काही केल्या मनातून जातच नाही आहे. असं म्हटल्यानंतर आता इकडे मानिनी म्हणत असते, काव्या मला कळतंय तुझी अवस्था, पण ह्या सगळ्या गोष्टींचा नको विचार करूस बाळा. किती आणि कसा विचार करणार आहेस? एक गोष्ट मात्र नेहमी आणि कायम लक्षात ठेव, हे बघ, आपण कितीही कोणापासून काही लपून ठेवण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा कधी ना कधी ते सत्य सगळ्यांसमोर येतंच. त्यावर आता हे सगळं काही होत असताना इकडे काव्या म्हणते, मी पण तोच विचार करते, इथे पार्थला सगळं काही सत्य सांगून टाकावं का, त्याच गोष्टीचा मी इथे विचार करते आणि त्यामुळेच माझं मन मात्र खूप जास्त अस्वस्थ होतंय आणि त्याच त्याचमुळे आता मला ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त इथे भीती वाटतात. असं म्हटल्यानंतर आता इकडे मानिनी विचार करत असते, तू म्हणतेस ते अगदीच चुकीचं नाही आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, ही काही नाती ना खूप जास्त खूप जास्त नाजूक असतात. पण त्यावर आता इकडे काव्या म्हणत असते, पण मानिनी काकू मी एका गोष्टीचा विचार करते की जर हे पार्थला तुमच्यासारखंच कुठून दुसरीकडून समजलं आणि परत त्यांचा इकडे गैरसमज झाला तर, म्हणून मला खूप भीती वाटते. म्हणून मनात येतं की पार्थला सगळं काही समजून सगळं काही इथे सांगून टाकावं. त्यावर मानिनी म्हणते, हे बघ काव्या, तुला एक गोष्ट सांगू, तुला जी भीती वाटते ती अगदी बरोबर आहे, पण ही नाती जी आहेत ना ती खूप जास्त नाजूक असतात, ही नाती खूप जास्त हळवी असतात. प्रत्येक वेळी तो तुला समजून घेईल असं नाही आहे बाळा. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुला ज्या काही गोष्टी सांगायच्यात ना त्या गोष्टी विचार करून सांग, आणि जर तू जर सांगितलंस आणि ते नातं तुटलं तर मग त्या नात्याचा काय उपयोग आहे. आणि आणखी एक गोष्ट मी तुला सांगते, माझ्या दोन मैत्रिणी होत्या, त्या दोन्ही मैत्रिणींनी इथे मूल दत्तक घेतलं आणि मूल दत्तक घेतल्यानंतर त्यांच्या मनामध्ये तेच तेच विचार सुरू होते. त्यांना प्रत्येक वेळी असं वाटायचं, काय करू मला कळत नाही, सांगू का ह्या सगळ्या गोष्टी सांगून टाकू का मुलाला, असं तिला वाटायचं. मग एका मुलीने ती गोष्ट लहान असतानाच इथे त्या मुलाला समजून सांगितली. त्या मुलाला सांगितल्यानंतर तिचं आई आईचं आणि मुलाचं प्रेम कमी झालं नाही आहे, कारण नातंच ते तेवढं नाजूक असतं. प्रत्येक हा आपलं मूल कसं सांभाळतो, कशा पद्धतीने सांगा सांभाळतो, त्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या असतात. पण दुसऱ्या मैत्रिणी मात्र ती सगळी गोष्ट इथे त्या मुलाला नाही सांगितली. का नाही सांगितली? तर तिला माहिती होतं तिचं ते बाळ, तिचा तो मुलगा खूप नाजूक आहे, खूप सेन्सिटिव्ह आहे आणि त्यामुळे तिने त्या गोष्टी त्या मुलाला नाही सांगितल्या. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे ती म्हणत असते, आणि ह्या सगळ्या गोष्टी तिने का नाही सांगितल्या तर तुला सांगू, तिला भीती वाटत होती, कारण आपलं बाळ एवढं नाजूक आहे आणि आपण जर ह्या गोष्टी त्याला आता सांगितल्या तर ते नातं तुटून जाईल.
म्हणून मग तिनं तिच्या मनाची तयारी केली आणि त्याचबरोबर एक व्यवस्थित वेळ बघून आणि मग सांगितलं. तसंच काव्या, तुझं आणि पार्थचं नातंसुद्धा आहे. तुझ्या मनाची तयारी असेल आणि त्याचबरोबर तू कधी सांगायचं कधी नाही सांगायचं ह्या सगळ्या गोष्टी सर्वस्वी तुझ्यावर अवलंबून आहेत. आणि त्याचबरोबर तू जर सांगितलंस तर तुमच्या नात्यामध्ये दुरावा, अंतर ह्या सगळ्या गोष्टी निर्माण होणार नाहीत ना, या सगळ्या गोष्टीची तू काळजी घे आणि त्यानंतरच तू पार्थला जे काही सांगायचे ते तू ठरव, असं मानिनीने आता काव्याला छान असं समजावून सांगितलेलं असतं. आणि छान समजावून सांगितल्यानंतर आता मात्र काव्याच्या मनामध्ये जी काही गोष्ट इथे होती किंवा ज्या गोष्टीची तिला भीती वाटत होती त्या गोष्टीमध्ये ती आता विचार करायला भाग पडली होती. ती विचार करत असते, हे सगळं बरोबर बोलतायत, ह्या अगदीच बरोबर बोलतायत, कारण ह्या सगळ्या गोष्टी जर मी या पद्धतीने सांगत राहिले किंवा जर ह्या सगळ्या गोष्टी अशा सगळ्यांसमोर आल्या तर हे सगळं असं व्हायला नकोय, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे नाती तुटू शकतात. आणि त्याचबरोबर इकडे पार्थ प्रत्येक वेळी मला समजून घेतील असं तर नाही ना, त्यांचा गैरसमजसुद्धा होऊ शकतो. आता तेवढ्यातच पार्थ तिकडे गरम करून आणलेली खिचडी तो म्हणत असतो, वा वा वा, मी मस्त अशी खिचडी आता गरम करून आणलेली आहे, आता आपण ह्या सगळ्या खिचडीचा आनंद घेऊ. काय काव्या, मी तुम्हाला सुद्धा थोडीशी खिचडी देण्याचा विचार करतोय असं म्हटल्यानंतर काय हो घ्या, पण अगदी थोडीशी असं म्हणून आता लगेचच तो काव्याला सुद्धा अगदी थोडीशी खिचडी देत असतो आणि त्यानंतर मानिनीला सुद्धा खिचडी वाढत असतो. तेवढ्यातच आपली जीवा आणि नंदिनी सुद्धा धावत चालले असतात. अरे किती वेळ, किती वेळ काय करताय काय तुम्ही हे एवढा वेळ, किती वेळचा आवाज देते, खिचडी पूर्ण थंड झाली होती. त्यावर नंदिनी लगेचच म्हणत असते, केव्हाची चला चला म्हणते, आरशासमोर स्वतःला उभा केलंय आणि तिथून हालायचं नावच घेत नाहीये ताई हे. त्यावर लगेच आता पार्थ म्हणत असतो, ते आत्ताच थोडीच आहे, ते तर खूपच जुनं आहे, आरशासमोर उभा राहणार आणि त्यानंतर कितीतरी वेळ स्वतःलाच पाहत राहणार असं म्हटल्यानंतर आता नंदिनीला उचकी लागत असते. आता नंदिनीला उचकी लागल्यानंतर काव्या पटकन उठते आणि ग्लास भरून देते. तेव्हा जीवा तिच्या हातातला ग्लास घेतो आणि इकडे तिला पाणी देण्याचं काम करतो. तेव्हा तो म्हणत असतो, वरती बघ, वरती बघ, शांत हो, दीर्घ श्वास घे, दीर्घ श्वास घे, बघ उचकी थांबेल लवकर. आता हे सगळेजण पाहत असतात. आता ती दीर्घ श्वास घेते आणि त्यानंतर पुन्हा जीवा तिचा तिला पाणी पाजत असतो. इकडे मात्र सगळेजण पाहत असतात. आता मुद्दामच इकडे पार्थने पाण्याचा ग्लास हातामध्ये धरलेला असतो आणि तो म्हणत असतो, बघ बघ आई, आई तू जरा दीर्घ श्वास घे, दीर्घ श्वास घे आणि हे घे, हे घे, तुला इथे उचकी लागली ना, पाणी पी, पाणी पी असं म्हणून मुद्दाम हशी मजाक इथे सुरू झालेला असतो. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता लगेचच जो काही जीवा आहे तो हे सगळं काही पाहत असतो, एन्जॉय करत असतो. आता तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इकडे खिचडीचा आनंद सगळेजण घेत असतात. तेव्हा इकडे आता काव्याच्या मनामध्ये विचार सुरू असतो, जर मी सांगायला गेले तर मग मात्र इथे माझ्यासमोरच इथे हा बसलेला आहे म्हणजे जीवा, आणि ह्या जीवामुळे मी काहीच करू शकत नाही. आज मी जर सांगायला गेले तर माझ्या नंदिनीताईच्या चेहऱ्यावरील आनंद हा पूर्ण गायब होऊ शकतो. आज माझी नंदिनीताई किती हसत आहे आणि तिची या संसारामध्ये किती खुश आहे. जर मी सांगायला गेले तर सगळे संसार इथे विस्कटून जातील, मोडून जातील, कोलमोडून जातील. त्यामुळे मला असं वाटतंय की मी आत्ता ह्या सगळ्या गोष्टी नाही कुणाला सांगायला पाहिजे. आत्ता तरी तुर्तास काव्या, तू ह्या सगळ्या गोष्टी कोणाला सांगण्याचा प्रयत्न करू नकोस. मानिनी काकू म्हणताय ते अगदी बरोबर आहे. जोपर्यंत मला माझ्या मनाची तयारी होत नाही किंवा इथे खात्री विश्वास पटत नाही तोपर्यंत मी ह्या सगळ्या गोष्टी कुणालाच नाही सांगू शकत. कारण सांगायला गेले तर इथे घरामध्ये काय वादळ येईल आणि मी माझ्या नंदिनीताईला जर हे सगळं समजलं तर ती तर काय विचार करेल, तिच्या पायाखालची तर जमीनच सरकेल, असं काव्या मनामध्येच विचार करत असते. नाही काव्या, कमीत कमी थोडे दिवस तरी तुला ह्या सगळ्या गोष्टी इथे सगळ्यांपासून लपून ठेवाव्या लागल्या लागणारच आहेत. जर जीवाच्या जागी बाहेरचा एखादा मुलगा असता तर एव्हाना मी कधीच सांगून ठेवलं असतं, पण मी आत्ता हे सांगणं योग्य नाही आहे, असं म्हणून काव्या आता मुख गिळून गप्प बसलेली असते. तर आता आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. नंदिनीच्या मोबाईलवर मेसेज आलेला असतो आणि इकडे काउन्सलरचा तो मेसेज असतो. काउन्सलरनी आता त्यांना उद्या भेटायला बोलवलेलं असतं आणि म्हणून तो रिमाइंडर मेसेज असतो. आता तेव्हा नंदिनी जीवाकडे जाते आणि त्याला सांगण्याचा प्रयत्न करते. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे जीवासुद्धा म्हणत असतो, मलासुद्धा हाच मेसेज आलेला आहे. तेव्हा आता आपल्या लग्नाला बघता बघता इकडे पाहतो की दुसऱ्या बाजूला इथेच थांबवतात आणि दुसऱ्या बाजूला घेऊन जातात. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा इकडे जो काही पार्थ आणि त्याचबरोबर काव्या ह्या दोघांना सुद्धा आता मेसेज आलेला असतो. काव्या म्हणत असते काउन्सलरचा मेसेज आलाय आणि काउन्सलरने उद्या आपल्याला भेटायला बोलवले. आणि तेव्हा दोघांच्या चेहऱ्यावर इथे स्पष्टपणे काळजी दिसत असते. आता तेव्हा आपण पाहतो की इकडे काय करायचं असेल, काय बोलायचं काय असेल, ती लोकं आपल्याला काय सांगतील काय बोलतील हे अजिबात कळत नाही. आणि बघता बघता तीन महिने उलटून सुद्धा गेले असं आता इकडे ते एकमेकांना म्हणत असतात. तर आता प्रेक्षकांनो, इकडे काउन्सलरकडे गेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी त्या कशा बोलतील काय बोलतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर पाहत रहा lagnanantar hoilach prem मालिकेचे भाग. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.